मित्रांनो, आपण पाहत आहोत thet varta आणि आज आपण बोलणार आहोत आपल्या देशाचा कणा शेतकरी. पण दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्या कोणत्या आहेत आणि त्यावर कोणते उपाय शक्य आहेत हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. शेतकऱ्यांसमोरील मुख्य समस्या काय आहेत? तर पावसावर अवलंबून शेती. महाराष्ट्रासह अनेक भागात सिंचन व्यवस्था अपुरी आहे. पाऊस कमी झाला की शेतीचा संपूर्ण खेळ बिघडतो. शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा. अनेक शेतकरी बियाणे, खत, औषधं घेण्यासाठी कर्ज काढतात. परतावा न मिळाल्यास मानसिक तणाव आणि आत्महत्येच्या घटनाही वाढतात. बाजारभावाचा प्रश्न ही एक फार मोठी गंभीर समस्या आहे. शेतमालाला योग्य दर मिळत नाही. मध्यस्थ आणि दलालांचा प्रचंड प्रभाव आहे. त्याचबरोबर तांत्रिक ज्ञानाची कमतरता, आधुनिक शेती तंत्रज्ञान, नवी बियाणे, सेंद्रिय शेती याबाबत जागरूकता कमी आहे. वाढती उत्पादन खर्च, डिझेल, वीज, खत, औषध यांचे दर वाढले आहेत, पण शेतमालाच्या दरात त्यानुसार वाढ होत नाही. त्याचबरोबर हवामान बदल आणि कीड रोग ही देखील एक गंभीर समस्या आहे. हवामानातील बदलामुळे अनियमित पाऊस, तापमान वाढ आणि कीड रोग यामुळे शेतीवर गंभीर परिणाम होतो. मग यावर उपाय काय करता येतील? तर सिंचन प्रकल्पांचा विस्तार करावा लागेल. ठिबक व फवारणी सिंचन यासारख्या तंत्रांचा वापर करून पाण्याचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. कर्जमुक्ती आणि स्वस्त कर्ज योजना राबवून सरकारने व्याजदर कमी करून कर्जाची परतफेड सुलभ करावी. तसेच सहकारी बँकांमार्फत कर्ज पुरवठा वाढवावा. त्याचबरोबर शेतमालाला हमीभाव देऊन शेतकऱ्यांसाठी किमान आधारभूत किंमत लागू करणे आणि बाजारपेठेपर्यंत थेट पोहोच निर्माण करणे गरजेचे आहे. शेतकरी शिक्षण आणि प्रशिक्षण यासाठी कृषी विभागाने गावागावात शाळा घेऊन आधुनिक शेतीचे मार्गदर्शन करावे. सेंद्रिय व नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन म्हणून कमी खर्च आणि पर्यावरणपूरक शेतीसाठी अनुदान आणि मार्गदर्शन उपलब्ध करावे.
हवामान अंदाज आणि विमा योजना याद्वारे हवामानाचा अचूक अंदाज व पीक विमा योजनेमार्फत नुकसान झाल्यास आर्थिक मदत करावी. त्याचबरोबर संघटन आणि सहकार्य याकरिता शेतकरी संघटना स्थापन करून सामूहिक विक्री, खरेदी आणि शिक्षणाची संधी वाढवावी. शेतकरी हा आपल्या अन्नाचा आधार आहे. त्याच्या समस्या सोडवल्या नाहीत तर संपूर्ण देशावर त्याचा परिणाम होईल. सरकार, समाज आणि प्रत्येक नागरिकाने पुढाकार घेऊन शेतकऱ्याला मदत करणे ही आपली जबाबदारी आहे. चला, या समस्यांवर उपाय शोधून शेतकऱ्यांसोबत उभे राहूयात. धन्यवाद.